और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
ठीक आहे अभिजित, कुठे गेला? चल, चालू रनिंग मध्ये.
मार्शल, आज आपण
आगामी सणोत्सवाच्या अनुषंगाने पाहत असाल की
तू काय रे, सगळ्यांना सांगा सुटलं पण.
हो, चालेल. हो हो.
कल्याण परिमंडळ 3 हद्दीत गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने कल्याण विभागात पोलिसांच्या वतीने रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. हा रूट मार्च महात्मा फुले चौक पोलीस ठाणे हद्दीतील काळी मस्जिद चौक येथून सुरू होऊन पुढे सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून शंकरराव चौक, आत्रे रंगमंदिर, गांधी चौक, जुने बाजारपेठ police station, Konkan mercantile bank, Dudhnaka, Vijay laundry, Parnaka, Tilak Chowk, Ahilyabai Chowk, Mohinder Kabulsingh Chowk, Lal Chowki, Durgamata Chowk मार्गे गणेश घाट विसर्जनस्थळी ठिकाणी समाप्त करण्यात आला. या रूट मार्चमध्ये पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्यासह 4 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 21 PSI, 110 police अंमलदार, 1 SRP platoon, 2 section आणि 4 पीटर मोबाईल, 4 CRM mobile, 4 PCR mobile, 1 striking mobile सहभागी झाले होते.
आज आपण आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने आज आपण कल्याण उपविभागामध्ये पूर्ण रूट मार्चचं आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी आम्ही सहजानंद चौक, शिवाजीनंद चौक, शिवाजी चौक, त्यानंतर शंकरवार चौक मार्गे मार्केट प्लेस हा पूर्ण एरिया आहे, दूध नाका परिसर, पार नाका आणि आता आपण दुर्गाडी या ठिकाणी आलेलो आहोत. असा पूर्ण भागामध्ये ज्या ठिकाणी आपलं विसर्जन मिरवणूकचा मार्ग आहे या ठिकाणी आपण आज विसर्जन रूटवरती रूट मार्च आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी आमचे कल्याण उपयोगातील सर्व अधिकारी कर्मचारी, ACP कल्याण असतील, त्यांचे सगळे सिनियर PI, नंतर आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि SRP platoon असा जवळ 150पेक्षा जास्त आमचे अधिकारी कर्मचारी आज या रूट मार्चमध्ये होते. आगामी सण उत्सव जे अतिशय शांततामय मार्गामध्ये आणि कोणत्याही अप्रिय घटना न होता पार पाडावे याकरता ते रूट मार्चचं नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी या सर्व या माध्यमातून मी सर्व कल्याण डोंबिवलीकरांना एक आश्वासन देऊ शकतो की पोलीस विभाग हा कोणत्याही परिस्थितीत डील करण्याकरता तयार आहे. त्याच्याकरता कुणीही अफवावरती विश्वास ठेवू नका आणि आपल्यावरती काही माहिती असेल तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी तात्काळ देण्यात यावी आणि या पूर्ण सण शांततेमय मध्ये पार पाडण्याकरता पोलीस दल सज्ज आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.